तुमच्या फार्मवरील पिल्लेसुद्धा डुबरे झाले असेल तर काय करायला पाहिजे, डुबरे का होतात आणि उपाय काय, हेच मी तुम्हाला सांगणार आहे. माझ्या फार्मवरती सुद्धा जवळपास चार ते पाच पिल्लं असे आहेत जे की डुबरे झालेले आहेत. का झाले तेही सांगतो, काय कारण आहे तेही सांगतो. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे रंधे भैयाला कावीळ झाला होता. तर कावीळ झाला त्या पिरियडमध्ये एक पाच ते सात दिवस मी बिमारच होतो. त्याच्यानंतर आणखीन एक बिमारी आली, तर आठ दिवस जवळपास बिमार होतो. आणि त्या पिरियडमध्ये या पिल्लांना लागली होती बुळकांडी. सीधी बात न बकवास, सांगतो तुम्हाला आता उपाय. नमस्कार मित्रांनो, मी आहे Omraj Randhe, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण असा टॉपिक घेतलेला आहे जो की सगळ्यांनाच येत आहे प्रॉब्लेम, तो म्हणजे काय, पिल्लं डुबरे होणे. हे बघा, पिल्लं डुबरे होणे, पिल्लांच्या तब्येती न सुधारणे किंवा काय, तर हा टॉपिक मी आता घेतलेला आहे. हे पिल्लं जर सुरुवातीला बघितले ना तुम्ही, इतके भारी होते, पण त्याच्यानंतर हे बघा, हे एक ए तर हे बघा, हे पाच पिल्लं आहे ते, एक दोन तीन चार आणि आणखी एक आहे आपल्या मन्नूचं पिल्लू, ते की तिकडं बसलेलं आहेत, असू द्या. तर हे पिल्लं झाले होते मित्रांनो, एक तीन ते चार पिल्लं डुबरे. का झाले होते? कारण यांना बुळकांडी लागली होती. आणि दुसरी मेन गोष्ट म्हणजे इकडे घे, इकडे घे, दोन मेन कारणं तुम्हाला सांगतो मी पिल्लं डुबरे होण्याचे. ते एक फर्स्ट कारण, लाव ना त्यांना दूध दे ना. एक फर्स्ट कारण ते म्हणजे दूध कमी पडणे, आणि दुसरं जर एखादी बिमारी लागली तर ती बिमारी लवकर क्लिअर न होणे. धरा आता मीच मीच पाहिजे हात ठेव, व्हिडिओ बंद पडून नको देऊ. हां, तर बघा मित्रांनो, मेन कारण तर आहे त्यांना दूध न पडणं. आता हे बघा, हे जे दोन पिल्लं आहे तुम्हाला हे थोडेसे बरे दिसत असेल त्या दुसऱ्या पिल्लांपेक्षा, कारण मित्रांनो यांना तीन ते चार दिवस झाले तसं मी दूध चालू केलेलं आहे आणि दूध चालू केल्यामुळे यांचं तर निपटलं. कारण मला यांचं कारण कळलं की यांना दूध कमी पडत आहे म्हणून हे पिल्लं डुबरे झालेले आहेत. तर कारण शोधून काढा काय कारण आहे ते. तर दूध कमी पडलं तर दूध चालू करा. दूध चालू केल्यानंतर जवळपास पन्नास टक्के पिल्लांना फरक पडतो की त्यांचं डुबरेपणा जातो. पण आता काही काही पिल्लांना दूध असतं, सगळं चारा असतो, मिनरल मिक्सचर असतं, तरीही डुबरेपणा जात नाही. तर त्याला एकमेव कारण एकमेव कारण म्हणजे काय, एखादा आजार त्यांना होऊन गेलेला असतो आणि तो आजार क्लिअर न झाल्यामुळे ते पिल्लं डुबरे होतात, पोटात जंतू होत्या आणि बरेचसे प्रॉब्लेम होतात. तर एक मेन मुद्दा म्हणजे मी तुम्हाला आता दोन चार दिवस झाले तेव्हा जंतनाशक केलेल्याचा व्हिडिओ टाकला, तर चांगली गोष्ट झाली की तुम्ही भरपूर लोकांनी बघितला आणि आवडला सुद्धा. तर बघा, आता दुसरी एक मेन गोष्ट सांगतो तुम्हाला. आता जंतनाशक तर झालं बघा, जंतनाशक केल्यानंतर पंधरा ते वीस दिवस तुम्हाला हे द्यायचं आहे लिव्हर टॉनिक. जर तुम्ही लिव्हर टॉनिक दिलं नाही तर तुमच्या पिल्लांच्या अंगावर कांती येत नाही. माझं तोंड दिसतंय त्याच्यात.
तर काय विषय आहे, तुम्ही ना फक्त जंतनाशक करत्या. रंधे भैया तुम्ही म्हणले होते जंतनाशक दिल्यावर पिल्लांचा डुबरेपणा जातो, मग का जात नाही? तुम्ही लिव्हर टॉनिक दहा ते पंधरा दिवस त्यांना लिव्हर टॉनिक दिलं नाही, त्याच्यामुळे त्यांचा डुबरेपणा जात नाही. आता त्याच्यानंतर बघा लिव्हर टॉनिक झालं, सगळं झालं, आता तरीही पिल्लं सुधारणा. तर त्याच्या मागे त्याच्या मा त्याच्या मागे एक कारण आहे, ते कारण म्हणजे त्यांना चारा व्यवस्थित न पुरणे. हे बघा, तर आपल्या पिल्लांना सकाळपासून संध्याकाळ पोट भरून चारा असतो आणि पोट भरून चारा मिळाल्यामुळे त्यांना ते तो प्रॉब्लेम तर नाही आहे की चारा पुरेना म्हणून पिल्लं डुबरी झाली. आता बघा तिसरं चौथं कारण तुम्हाला सांगतो की चारा झाला, लिव्हर टॉनिक झाला, भांजे हे पिल्ला भांजा आयो. हां, तर बघा दोन मुद्दे कळाले. तिसरा मुद्दा तुम्हाला सांगतो मी आता. चारा व्यवस्थापन झालं, पण पिल्लांचा व्यायाम न होणे. व्यायाम न होणे म्हणजे काय, एक दहा ते दहा बाय दहामध्ये पंधरा बाय पंधराच्या हॉलमध्ये रूममध्ये खोराड्यामध्ये त्यांना कोंडून ठेवणे. आणि व्यायाम न झाल्यामुळं काय होतं, पिल्लांना सोडलं की पिल्लं माती खायला लागतात आणि माती खाल्ल्यामुळे पिल्लं डुबरे होतात. तर एक मेन मुद्दा तुम्ही करायचा आहे मित्रांनो, सकाळच्या एक कवळ्या उन्हामध्ये आणि संध्याकाळी कमीत कमी त्यांना खूप जास्त फिरायला भेटेल ह्या हिशोबाने दिवसभर असं फिरवायचं आहे त्यांना, म्हणजे व्यायाम करायचा आहे. जर त्यांचा व्यायाम झाला नाही तर पिल्ले शंभर टक्के डुबरे होतात आणि त्याच्यापासून तुम्ही कोणीच वाचू शकत नाही. तुम्ही जागेवर बसून राहिले, एखाद्या जॉबला जरी गेले तरी तुमचं पोट बाहेर येतं. त्या हिशोबानेच पिल्लांचं आहे. जर तुम्ही पिल्लांना व्यवस्थित व्यायाम दिला नाही तर पिल्ले हे डुबरे होणार म्हणजे होणार. तर ह्या अशा पद्धतीची कांती आणि अशा पद्धतीचं कंबर जर तुम्हाला शेळ्यांच्या पिल्लांच्या अंगावर जर आणायचं असेल तर त्याला एकच पर्याय आहे, पिल्लांचा व्यायाम होणे. आता हे बघा, याच्यात काही पिल्लांना दूध कमी पडलं होतं. दूध का कमी पडलं होतं, कारण तीन तीन पिल्लं असल्यामुळं दुसऱ्या शेळ्यांना पिल्लं पित नाहीत, वास घेतात काशेचा, आणि बॉटल फिडिंगची त्यांना सवय नव्हती. ह्या दोन पिल्लांना सवय लागली, चांगली गोष्ट झाली, हे पिल्लं सुधारले. पण तुमच्या अजून पंधरा दिवसात तुम्हाला हे दोन पिल्लं दाखवल मी, बघा कशी होतात. पण तुम्हाला सांगतो आता, हे बघा तुम्हाला अजून दाखवतो मी, जे दोन तीन पिल्लं बाकीचे आहेत जे की सुधारणा झाली का, कारण ते दुसऱ्या शेळीचं दूध पित नाही. आता यांना काय पर्याय करायचा, तर मित्रांनो यांना एकच पर्याय आहे आता, खुराक चालू करणे. खुराक दिल्यानंतर हे बघा, जंतनाशक केलं, लिव्हर टॉनिक पण केलं, चालू आहे लिव्हर टॉनिक रोज एक पंधरा वीस दिवस त्यांना लिव्हर टॉनिक द्यायचा आहे. आता त्याच्यानंतर यांना खुराक चालू करायचा, तो म्हणजे कोणता खुराक कसा बनवायचा, काय बनवायचं, त्याच्यावर एक स्पेशल व्हिडिओ येईल, तर नक्कीच तुम्हाला सांगतो मी व्हिडिओमध्ये खुराक वगैरे कसा बनवायचा. त्याच्यानंतर मित्रांनो पिल्लांना माती न खाऊ द्यायची, असे त्यासाठी अशा चटण विटा लावणे खूप गरजेचे आहे. आणि चौथा आणि पाचवा मुद्दा बघा मित्रांनो, बंदिस्तमध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला सांगतो, बंदिस्तमध्ये पिल्लांना व्यायाम कमी होतो, त्याच्यामुळेच पिल्लं डुबरे होतात. आता हे बघा, हे पिल्लू बोनस म्हणून आपण सोडून दिलं होतं, तुम्हाला सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, पण हे पिल्लू एकदम जबरदस्त झालं आणि याचे भाऊ याच्यापेक्षाही जबरदस्त होते, जे की हे दोन पिल्लं आहेत, हे दोन्हीही पिल्लं खराब होऊन गेले. असं का झालं? कारण यांना यांची आई दूध पाजत नाही. तर यांना दुधाची कमतरता पडली. आता यांना बॉटल फिडिंगची सवय लावली तर ही बॉटल फिडिंगनं व्यवस्थित दूध पित नाही, कारण हे निप्पल त्यांना चालत नाही, दुसरं निप्पल पाहिजे. ते निप्पल मी आता ऑर्डर केलेलं आहे. त्याच्यानंतर बघा, दुधाचा विषय मिटला, चाऱ्याचा विषयही मिटला आणि खुराकाचा विषयही मिटला. आता राहिला व्यायामाचा विषय. तर मित्रांनो, जर तुम्ही सकाळी एक तास आणि संध्याकाळी एक तास जर शेळ्यांसोबत यांना फिरवलं, जर घराच्या आस आजूबाजूला जर चारण्यासाठी जागा असेल, भलेही त्यांचं पोट ना का भरेना, पण त्यांचा व्यायाम जर झाला ना, पिल्लाच्या अंगावर कांती येते. आता हे जे पिल्लू आहे ना, या पिल्लाच्या वयाचेच हे पिल्लं आहेत बरं का. पण बघा फरक किती पडला. का पडला? तर त्यांना दूध कमी पडलं म्हणा, थोडाफार फरक आहे बरं का, पंधरा वीस दिवसाचा फरक असेल, शिंगावरून अंदाज येईल तुम्हाला. पण मग तरी बी एवढा फरक नव्हता पडायला पाहिजे, तेवढा पडला. पण आता यांना सुद्धा सुधरवायचं काम आहे. वंडीचे हे दोन पिल्लं आपण तरी सुधरले. हे जे दोन पिल्लं आहे ना, या दोन पिल्लांपेक्षा हे दोन पिल्लं खराब होते, हे सुधारले कारण यांना बॉटल फिडिंग चालू आहे. सकाळी अर्धा लिटर आणि संध्याकाळी अर्धा लिटर दोन्ही पिल्लांना दूध पाजतोय एक्स्ट्राचं. आणि हे जे पिल्लं आहे यांचं समजा हे दूध पित नाही एक्स्ट्राचं, त्याच्यामुळे आता त्यांना काहीतरी उपाय जो की खुराक वगैरे आहे तो मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि दुसरी एक गोष्ट मित्रांनो, जर बंदिस्त असेल, जर तुमचा बंदिस्त फार्म असेल तर सरळ सरळ तुम्हाला एक उपाय सांगतो मी. पिल्लं महिना दोन महिने सांभाळायचे आणि विकून टाकायचे, कारण याच्यामध्ये वेळ आणि पैसा तुमचा दोनही वाया जाणार आहे. जर तुम्ही म्हटले की बाबा यांना अजून दोन महिने सांभाळतो, अजून दोन महिने सांभाळतो, एकदा पिल्ले डुबरे झाल्यानंतर जर त्यांना व्यवस्थित व्यायाम नसेल तर ते पिल्लं सुधरत नाही. जर तुमचं बंदिस्त शेळीपालन असेल तर तुम्ही ही आशा सोडून द्यायची आहे की पिल्लं सुधरतील. तर मग तुम्हाला एक माझा मोलाचा सल्ला राहील की कॅल्शियम चालू करून महिना दोन महिने पिल्लं सांभाळायचे आणि पिल्लं विकून टाकायचे. जर पिल्लं डुबरे झाले तर पिल्लांची कांती त्या पद्धतीनं पुन्हा वापस येत नाही. आता हे पिल्लं आहे, हे पिल्लं जर दोन चार दिवस खराब झाले तर पुन्हा वापस यायला यांना वेळ लागणार नाही, कारण यांच्या अंगावरती चमक तुम्हाला दिसत असेल तर ही चमक वापस यायला हे लागणार नाही. किंवा हे पिल्लू आहे, मला आता याचे याच्या अंगावर चमक आहे बघा का अजून, फक्त डुबरं थोडंसं झालं होतं, पण याला सुधारायला टाईम लागणार नाही. पण जे पिल्लू तुम्हाला दाखवतो मी आता, जे पिल्लू ह्या अशा पद्धतीचं झालेलं आहे, उडरे असा लुख्खा झालेला आहे, तर मित्रांनो हे पिल्लू लवकर सुधरत नाही बंदिस्तामध्ये बरं का. फिरस्तीमध्ये जर तुम्ही दोन महिने यांना चारायला नेलं तर हे पिल्लं शंभर टक्के सुधारतात, पण बंदिस्तामध्ये याची काहीही गॅरंटी नाही की हे पिल्लू सुधरल का नाही सुधारणार. का तर त्याला व्यायाम भेटणार नाही आणि त्याचं पोट हे निघणार नाही. त्याला व्यायामाची खूप गरज असते. मिनरल मिक्सचर द्या, सगळं द्या, पण तुम्ही ते पिल्लू सुधारणार नाही. आता हे पिल्लू ही सुरुवातीला खूप खराब होतं बरं का, पण याला आपण दूध घातलं, सगळं काही घातलं, व्यायाम भरपूर दिला, तर हे पिल्लू सुधारलेलं आहे. ऑफकोर्स ते शेळीचं नाही, <laughs> मजाक करत होतो, पण असू द्या. हे बघा, हे पिल्लं सुधरवायची जिम्मेदारी आपली. आता अजून एक मुद्दा मित्रांनो, डुबरे झाल्यानंतर काही मिनरल मिक्सचर वगैरे द्यायचं का, त्याच्यावर व्हिडिओ उद्या सांगतो मी. जेव्हा खुराक तयार करायचं नियोजन सांगेल ना, त्याच्यामध्ये व्हिडिओ बी सांगेल की जबरदस्त खुराक कोणता आणि खुराक तयार केल्यानंतर पिल्लं कशी होतात, काय होतात. पण खुराक महत्त्वाचा आहे, खुराक चालू करा त्यांना. त्याच्यानंतर मिनरल मिक्सचरमध्ये तुम्ही मल्टीस्टार टोनोबूस्ट चालू करू शकता, पण त्याच्यापेक्षाही महत्त्वाचं त्यांना चारा आणि दूधच आहे. जर पिल्लांना दूध नसेल तर पिल्लं सुधरत नाही, हे तुम्ही नेहमी लक्षात ठेवायचं. या पिल्लांना काय होतंय माहिती आहे का, सुरुवातीला दूध भरपूर होतं, नंतर त्यांच्या आईनं त्यांना दूध पाजणं बंद केलं, त्याच्यामुळे हे दोन्ही पिल्लं खराब होऊन गेले. आणि जे पिल्लू खराब होतं, तुम्हाला सांगतो, जे पिल्लू खराब होतं, कुठे गेलं ते पिल्लू, हां हे बघा, हे पिल्लू एकदम खराब होतं. ह्या पिल्लाच्या अंगावर कांतीही जबरदस्त आली आणि कंबरही जबरदस्त बनले याचं. हे पिल्लू डुबरं नाही आहे बरं का, सकाळचं टाईम आहे म्हणून असं थोडंफार दिसत असेल, पण डुबरं नाही दिसत, ते एकदम जबरदस्त बनलं. तर हे कारण आहे त्याच्या मागे. <laughs> हे पिल्लं बघा, यांना सुधारण्याचं काम आपण करूच लवकर. त्याच्यानंतर शेळ्यांच्या दुधावर काम करा. दुधाची आपल्याकडे कमतरता नाही आहे, पण लफडा असा होतोय की जे पिल्लं आहे ना, ते पिल्लं बॉटल फिडिंगना दूध पित नाही. आता त्याला आपल्याला पर्याय नाही. आता हे बघा, हे मन्नूचं पिल्लू हे एक आणि ते दोन जे पिल्लं आहे ते खराब झालेले आहे ना, हे पिल्लं बॉटल फिडिंगचं दूध पित नाही, त्याच्यामुळे ते खराब झाले. आणि मन्नूचं पिल्लू खराब होण्याचं एकमेव कारण ते म्हणजे बुळकांडी, आणि दुसरं म्हणजे मन्नू आता म्हातारी झालेली आहे, हिला दूध राहिलेलं नाही. होतं बरं का तिला दूध, पण या पंधरा दिवसात लगेच दूध कमी होऊन गेलं तिचंवालं, नाही तर एक एक लिटर दूध निघत होतं तिचंवालं. काय माहिती काय झालं, असू द्या. बाकी पिल्लांची क्वालिटी वगैरे कसं काय वाटली तुम्हाला? पिल्लं दाखवतो मी कोणकोणची क्वालि क्वालिटीचे आहे. हे बघा, ते वंड्या शेळीचे जे पिल्लं आहेत त्याच्यात आणि याच्यात बघा किती बदलली. तीन पिल्लं आहे, त्याच्यातली एकाला दूध पाजती, दोनला नाही पाहिजे ती. एक दोन तीन, त्याच्यानंतर चार, त्याच्यानंतर पाच सहा, तिकडं बसलेलं आहे बघा सात आठ नऊ दहा अकरा बारा, ह्या इथं एक तेरा चौदा पंधरा सोळा सतरा आणि अठरा, आणि हे एक एकोणीस. असे एकोणीस वीस पिल्लं जे आहेत ते एकदम जबरदस्त आहे. आणि त्याच्यानंतर जे छोटे छोटे आहेत अजून काही, त्यांचा तर काही विशेष नाही. असे वीस एक पिल्लांची बॅच खूप चांगली आहे, तंदुरुस्त आहे, पण एक पाच सहा पिल्लं जे आहेत ते डुबरे झालेले आहेत आणि यांना आपण सुधारवणार आहे. बाकी व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. थोडाफार माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या. मिनरल मिक्सचर काय आहे आणि खुराक कसा बनवायचा हे उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेल. Bye bye.